लिंगायत परीट समाजाच्या आध्यात्मिक श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र मुचंडी, तालुका करवीर येथील श्री दरीदेवाच्या वार्षिक यात्रेनिमित्त इचलकरंजी शहरातून निघणाऱ्या शासन काठीचे पूजन मोठ्या उत्साहात भक्तिभावाने मातोश्री कार्यालय येथे पार पडले. या पूजनाचे विशेष सौभाग्य कोल्हापूर शिवसेना जिल्हा प्रमुख श्री रवींद्र माने यांच्या हस्ते संपन्न झाले. पूजन प्रसंगी माने साहेबांनी शासन काठीचे मनोभावे दर्शन घेतले. यावेळी उपस्थित भाविकांशी संवाद साधताना त्यांनी श्री दरिदेव हे परीट समाजाचे शक्तिस्थान असून समाज एकतेचे प्रतीक असलेल्या या यात्रेचे विशेष महत्त्व आहे. या यात्रेद्वारे समाज बांधवामध्ये एकात्मता, श्रद्धा आणि संस्कृती यांचे भक्कम जतन होते, असे प्रतिपादन केले. त्यानंतर त्यांनी सर्व भाविकांना आणि समाज बांधवांना श्री दरिदेव यात्रेच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आणि यात्रेच्या यशस्वीतेसाठी सदिच्छा व्यक्त केली. या पूजन समारंभास लिंगायत परीट समाजाचे अनेक मान्यवर पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. विशेषतः दर्याप्पा पाटील, मुकुंद बन्ने, राकेश परीट, व्यंकटेश बन्ने, दिगंबर परीट यांच्यासह समाजातील ज्येष्ठ नागरिक, युवक आणि भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शासनकाठीचे पूजन झाल्यानंतर शासन यात्रेचे श्री क्षेत्र मुचंडी श्री दरिदेव मंदिराकडे प्रस्थान झाले.